दोन हजार चोवीस मध्ये देशाच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडल्या. यामध्ये काही नेत्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांच्या काही निर्णयामुळं तसंच काही वक्तव्यांमुळं देशाच्या राजकारणानं चांगलीच उभारी घेतली आहे. नक्कीच सगळ्या नागरिकांना हे नेते आणि राजकारण लक्षात राहतील. आता आपण दोन हजार चोवीस मधील देशातील अशा काही राजकीय व्यक्तिमत्वांबद्दल जाणून घेणार आहोत जे नेहमी चर्चेत राहिलेले आहेत, तसंच त्यांनी राजकारणाची बाजी पलटवलेली आहे. narendra modi. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये एनडीए विजयी झाले आहे आणि narendra modi यांनी पुन्हा एकदा देशाच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे. दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले, ज्यामुळे ते नेहमी चर्चेत राहिले आहेत. देशाचे पंतप्रधान होण्यासोबतच त्यांच्यातील मानवता तसेच सोशल मीडिया पोस्टद्वारे ते नेहमी चर्चेचा विषय बनले आहेत. शेतकऱ्यांसाठी त्यांनी घेतलेले अनेक निर्णय देखील चर्चेत राहिले. त्याचप्रमाणे narendra modi हे सलग तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान झाले आहेत. niteshkumar. दोन हजार चोवीस मध्ये बिहार राज्यात एनडीए सरकार आलं आहे आणि niteshkumar हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. niteshkumar हे बिहार राज्याचे नवव्यांदा मुख्यमंत्री झालेत. मुख्यमंत्री होण्याचा niteshkumar यांनी एक खूप मोठा विक्रम रचलेला आहे. दोन हजार चोवीस मधील राजकारणातील एक खूप मोठं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. devendra fadnavis. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत devendra fadnavis हे मुख्यमंत्री पदावर निवडून आले. devendra fadnavis यांनी शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस गट मिळून महायुती स्थापन केली. त्यांनी मी पुन्हा येईन त्यांचे हे वक्तव्य खरं केलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचं नाव आणि पक्ष पुन्हा एकदा वरचढ बनवलं. उपमुख्यमंत्री पदावर असताना देखील devendra fadnavis यांनी राज्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले, त्यासाठी ते नेहमीच चर्चेत आलेले आहेत. eknath shinde. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री eknath shinde हे दोन हजार चोवीस मध्ये उपमुख्यमंत्री झालेले आहेत. मुख्यमंत्री पदावर असताना त्यांनी राज्यातील जनतेसाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. त्यातीलच महायुती सरकारची माझी लाडकी बहीण योजना त्यांच्यासाठी अत्यंत फायद्याची ठरली आहे. या योजनेमुळेच महायुती सरकार निवडून आल्याचा दावा अनेक लोक करतायत. eknath shinde यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून काही आमदारांसोबत एक्झिट घेतली आणि भाजपसोबत त्यांनी महायुती करून एक नवीन इतिहास घडवला.